मुंबईमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची सरशी असलेला पाहायला मिळते. महाविकास आघाडीच्या सहा पैकी पाच जागावरती सरशी मारलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी सुषमाताई अंधारे आहेत. निकाल समोर आलेला आहे आपल्या.
थकले सकाळपासून बोलून बोलून, पण लोकांचे आशीर्वाद, प्रेम आणि मला वाटतं लोकांच्या मनातली चीड, या सगळ्या गोष्टींचं एकत्रित समीकरण म्हणजे आजचा निकाल आहे.
चारसो पारचा नारा चारसो पारचा नारा दिलेला.
मी पण आता ते काही तीनशे पार पण करत नाहीयेत ना, चित्र आहे समोर. मला वाटतं फार लोकांना गृहीत धरू नये आणि सत्ताधाऱ्यांना इतकं हीन लेखायचं नसतं. भाजपाने जी एक घमेंड दाखवली की आम्ही म्हणजे सगळं काही किंवा समोरचे कोणी नाहीच आहे, कोण शिवसेना, शिल्लक सेना, हे अशा पद्धतीचे जे सगळं झालं ना, या सगळ्यांना लोकांनी जागा दाखवली.
तीन भाजपाचे केंद्रीय मंत्री होते, त्यांचे आज निकाल बघताय, का वाटतं?
ते आमच्या आम्हाला आमचं पण चिंतन करावं लागेल, म्हणजे कोकणातल्या विशेषतः जागेसाठी किंवा बुलढाण्याच्या जागेसाठी.
नाही, कपिल पाटील मंत्री होते, त्याच्यानंतर आणखी दोन मंत्री दानवे होते मंत्री.
होय होय होय, तर ते म्हणूनच म्हटलं ना की काही दिग्गज पराभूत झालेत, त्यातले काही निवडून आलेत, उदाहरणार्थ नारायण राणे वगैरे. पण बऱ्याच ठिकाणी काय झालंय ना की आमचं जे निवडणूक चिन्ह आहे ते चिन्ह पोचलं नाही का शेवटपर्यंत, की गोंधळ झालाय. उदाहरणार्थ अमोल कीर्तीकर आणि रवींद्र वायकर इथे जो गोंधळ झालेला आहे की वर्षानुवर्ष लोकांच्या मेंदूमध्ये जे निवडणूक चिन्ह आहे ते चिन्ह असं फिक्स बसलेलं आणि त्यामुळे उद्धव साहेबांच्या बद्दल आपुलकी, प्रेम हे तर सगळं आहेच, परंतु त्याच वेळेला चिन्ह म्हणून त्यांच्या डोक्यातलं कदाचित धनुष्यबाण निघालेलाच नाहीये आणि त्याचा फटका आम्हाला कुठेतरी बसलाय असं सुद्धा वाटतं.
कोकण सुद्धा एक बालेकिल्ला होता, कोकणाची परिस्थिती देखील वेगळी पाहायला मिळते.
ते चिन्हाचा जो मुद्दा आहे तो तिथे जास्त लागू होतो, कारण एकतर कोकण कसं आहे ना, थोडंसं स्कॅटर्ड असल्यासारखं आहे, लोकवस्ती विरळ लोकवस्तीचा भाग आहे, त्यामुळे इंटरनेट कनेक्टिव्हिटी आणि सगळ्याच गोष्टींचा फरक पडतो. त्यामुळे आम्हाला निवडणूक चिन्ह पोचवायला तिथे आम्ही जे परिश्रम घ्यायला पाहिजे होते आम्ही कदाचित कमी पडलो असू, परंतु या सगळ्या उणीवांचा विचार करून आम्ही विधानसभेला ते अजून भरून काढू.
गेल्या निवडणुकीत भाजपाला मिळालेल्या जागा आणि या निवडणुकीत भाजपाला मिळालेल्या जागा, त्याबद्दल काय म्हणाल?
अति तिथे माती असते दादा. अति केलं ना हसू आलं जे म्हणतात ना, अति केलं भाजपाने. म्हणजे आशिष शेलारांनी म्हणावं की अठरापेक्षा जर जास्त जागा मिळाल्या तर मी संन्यास घेईन, किंवा शिंदे साहेबांनी म्हणावं माझे जर जेवढे निवडून जेवढे माझ्यासोबत आले त्यातला एक जरी पडला तर मी राजकारण सोडून देईन आणि तापोळ्याला निघून जाईल, शेती करेल. कितीतरी असे स्टेटमेंट आहेत. किंवा नवनीत राणाने दमची भाषा करावी.
या सगळ्या लोकांनी जे खूप अति केलं, अतिरेक केला सगळ्या वागण्या बोलण्याचा, तर त्या सगळ्यांचा परिपाक आत्ता दिसतोय. पण या सगळ्यांमध्ये मला असं वाटतं, आणि कदाचित ही पहिली निवडणूक असेल की मोदीजींना शेवटपर्यंत सूर सापडला नाही. म्हणजे दरवेळेला काहीतरी वेगळं विधान, दरवेळेला काहीतरी वेगळं स्टेटमेंट ते करत होते आणि बुडत्याचा पाय खोलात म्हटल्यासारखे पुन्हा पुन्हा ते गळात रुतत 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 जात होते. या सगळ्यांमध्ये आदरणीय राहुलजी यांनी काढलेली भारत जोडो यात्रा याचा खूप फायदा झालेला दिसतोय. आणि त्या भारत जोडो यात्रेमुळे एकीकडे मोदींची द्वेषपूर्ण विधानं आणि दुसरीकडे राहुलजींचं म्हणणं की मैं नफरत के बाजार में मोहब्बत के दुकान खोलने आया हूं. निश्चितपणे या गोष्टी म्हणजे लोकांना द्वेष मूलक भाषण आवडत नाहीत, लोकांना आपुलकीची भाषण जास्त.
शिवसेनेचे दोन भाग पडले, राष्ट्रवादी दोन भाग पडले, ह्याचा कुठेतरी त्याच्यानंतर मग भाजपाने त्यांना सोबत घेतलं, अजितदादांना सोबत, याचा फटका बसला कुठे भाजपाला?
भाजपाला याचा निश्चितपणे फटका बसलाय. म्हणजे तुम्ही अमरावती बघाल ना, तर अमरावतीमध्ये नवनीत राणाचं काम भाजपच्या लोकांनी केलेलं नाही आणि असं अनेक ठिकाणी झालंय. लातूरमध्ये भाजपच्या लोकांनी भाजपच्या उमेदवाराचं काम केलेलं नाहीये. तर हा फटका त्यांना अनेक ठिकाणी बसलेला आहे. कारण एक अख्खं जेवण तयार झालेलं होतं आणि नेमक्या वेळेला आता जेवायला बसायचंय म्हटलं आणि त्यातली दहा ताटं उचलली आणि शिंदेंना दिली. दुसऱ्यांदा विस्तार करायचा आहे, दुसऱ्यांदा पंगत बसली, दुसऱ्यांदा ताटं मांडली गेली आणि अजितदादांची दहा माणसं त्यात दिली गेली. तर या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. या सगळ्या गोष्टींचा परिणाम हा या निकालावर दिसतोय.
सुषमा अंधारेंनी लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये एवढ्या सभा घेतल्या, त्याच्यानंतर आता एवढ्या जागा येतात आहे, काय वाटतं?
मला वाटतं की मीच काय, सगळ्या शिवसैनिकांनी परिश्रम घेतलेत, कष्ट घेतलेले आहेत आणि काम करणं ही आमची ड्युटी आहे. आम्ही त्याच्यात काही जगावेगळं केलेलं नाहीये. शिवसेना आणि महाराष्ट्र, महाराष्ट्र आणि शिवसेना हे एक समीकरण आहे. त्या समीकरणासाठी आणि महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, महाराष्ट्र धर्म राखण्यासाठी जे जे शक्य आहे ते ते आम्ही केलं. सुदैवाने त्याला सकारात्मक फळं लागली. पण हे यश पुन्हा एक एकट्या सुषमा अंधारेचं नाही, तर याच्यामध्ये सन्मान्य नेते आदित्यजी असतील, पक्षप्रमुख उद्धव साहेब असतील किंवा अगदी आमच्या तळागाळातले शिवसैनिक असतील, प्रत्येकाने आपापल्या परीने योगदान दिलं आहे.
गेल्या दोन तीन वर्षामध्ये राज्याची परिस्थिती, राजकीय परिस्थिती असेल, पक्ष फुटणं असेल, त्यांच्या पक्षामध्ये येणं असेल, त्याच्यानंतर हा रिझल्ट येणं असेल, तर तुम्ही विरोधकांना काय सल्ला द्याल किंवा काय सांगाल?
आपण काय सल्ला द्यायचा बाबा, आपण एवढंच म्हणू की दिलेले शब्द त्यांनी पाळावेत. म्हणजे शेलारांनी आता संन्यास घ्यायचं जे जाहीरच केलेलं आहे तर इम्प्लिमेंट करूनच टाकावं ना. झालं आता, म्हणजे तीस प्लस झालं आमचं, तर बघावं. म्हणजे आशिष शेलारांनी त्यांचा एकदा संन्यास घेण्याचा मुहूर्त सांगितला की मी जाईन त्यांच्याकडे, काय भगवी कपनी, रुद्राक्ष माळा, काठी, लोटी, काय जे असेल ते सगळं आपण घेऊन जाऊ त्यांना.
म्हणजे संन्यास घेण्याला भाग पडण्याचे सुषमा अंधारे शेलारकडे जाणार.
नाही नाही म्हणजे तुम्ही म्हणालात की विरोधकांनी काय करावं, तर आता काय करावं, तर दिलेला शब्द पाळला पाहिजे ना. आता शिंदे साहेब म्हटले होते की मी सगळ्यांना निवडून आणेन, एक जरी पडला तरी मी शेताला जाईन. आता कधी जाणार आहेत त्या तापोळ्याला शेती करायला? किंवा नवनीत राणाने दमची भाषा केली. काय म्हणजे एक एक प्रकारचे फार कमालीचं आहे सगळं.
हा लोकसभेचा निकाल आहे, विधानसभेला काय होईल असं काय वाटतं तुम्हाला?
हे आम्हाला मिळालेलं बूस्ट आहे आणि या बूस्टचा आम्ही नक्कीच फायदा आम्हाला होईल, कारण लढण्यासाठीची जी सकारात्मक ऊर्जा आहे ती सकारात्मक ऊर्जा आम्हाला यातून मिळेल असं आम्हाला खात्रीने वाटतं आणि त्यासाठी आम्ही प्राणपणानं प्रयत्न करतो.
नक्कीच या होत्या sushma andhare. हे आम्हाला लढण्यासाठी मिळालेलं बूस्ट आहे आणि याचा नक्कीच फायदा विधानसभेमध्ये होणार असल्याचं sushma andhare यांनी सांगितलेलं आहे. रणजित इंगळे, Lokmat, मुंबई.